शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारे. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारे.
यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. अग बाय माझी बाय, तू बिड्डा एकटीच निसतस काय? अग बाय माझी बाय, तू बिड्डा एकटीच निसतस काय? बाई माझी आलशी हाय, तिला बिड्डा निसता येतच नाही.
हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललो गणपती बाप्पाच्या दर्शनाला जयेश म्हात्रे यांच्या घरी, जेडींच्या इथं देसाई गावात. तर गाईस, आपल्यासोबत आहे प्रणय आणि रोशन. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, ते तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा ब्लॉग एंडपर्यंत. मला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर गाईस बिलकुल विसरू नका. चला गाईस, बाय बाय. आता भेटू आपण पुढे, रोशनला घेऊ आधी. चला, इथं काय बसले?
अरे बाई, अरे नंतर चल लवकर थांबले आपण.
एवढा टाइम कुठं, कधी बसून थांबले तुला? चल आता.
अर्धा तास झाला थांबले.
गाईस, प्रणय भाई आलेला आहे आपला, कधीपासून वेट करू होता मला. बघा भाई, काय बोलतो भाई.
अरे अर्धा तास. रोशन पण सारखा ना, यो पण सारखा लेट हमेशा.
हा, चल ना.
मी गावाच्या पुरं हजेरी लावतो सगळ्यांच्या टायमाला.
हा का, चल आता लेट तर लेट जाऊ आपण ते. चला गाईस, आता रोशनला घेऊ आपण, रोशनला घेऊ आता ना.
लेट तर थेट. आता रोशनला भेट.
रोशन भेटेल आता पुढे आम्हाला नाक्यावर त्यांच्या. चला गाईस, चेतन भाई आले, रोशन पण आलाय.
पोरींचा लाडका प्रणय आले काय?
बघा बघा, देखो
हे ताई लवकर बस. आया एक एक तास लावतो याला.
आले. काय रोशन भाई, कौशी येत?
लगीन झाल्यापासून असं बिझी झाले. लगीन विचार करून करावं ना तर खरा
<laughs> यो
हा
कोंबडा व्हावं लागतं.
ढाबा, यो ढाबा, यायला कंच्या धाब्यावर
अरे बरोबर आहे, प्राणीचा
बॉडी बनवली रे भाई,
होतो तुम्ही.
बायकोचा पण विचार करावा लागतो भाई. प्रेम
कटबीट बघ ना. काय कर,
बघ कोंबडी.
दोघांच्या दोन कोंबड्या सोडल्या.
वाजवलं.
जडीचा बाप्पा बघा. आणि आला बघ नुसता फोनवर बस मुखाच. अरे
माझा घे पाय पडतो
पैसे लागतील ना पैसे.
150 रुपयाला घे का? 150 रुपयाला.
नाही ना, पाय पडतात घे भाई.
<laughs>
आणि पायच ना पडला,
अरे ते घे का खा नको.
पाय ना पडला त्याला कुठे तिथं तुम्हाला दे.
का
अय बाईनी लगेच माईक आणला. काय रा अय साधा कामात ना ना लगेच माईक. गाणी वाजतील.
जेवून जायचं का मॅक पहिला? मामा पहिला जेवून घेऊ.
जेवून घ्या,
जागा पूर्ण
जेवू घे नंतर,
नंतर जेवू,
पहिला जेवून घेऊ.
जेवू घे नंतर आरामात.
आरामात जेवू. तर आता आम्ही आलोय जेवायला.
थोडी भूक लागली तुला. आणि हा ब्लॉग इथेच एंड,
सगळ्यांच्या पहिले मनात जेवण भेटले. हे बघा माकराशी माकराशी वाचल्या 10 दिवस जेवलं ना.
ब्लॉग इथेच एंड करतो.
रोशन तर बघा बाईनी बघ ना माझी पत्रावली वरली साईडची.
मी मिमिक्री करते याला आता.
हा ना काहीच बघा गँग बसले जेवायला.
तर आता जेडी यांच्या इथं आलो जेवायला.
तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
चायनीज वाले घेतं. रोशनने आल्या आल्या तवा मारायला घेतला.
हा ना हा ना.
सांगता होता तुम्ही
पापड काय परशाम भाई बरं आहे ना? ऋतिक कुठे? ऋतिकला ना आणला? ऋतिकने फोन केलता. हा का? काहीच बघा जेवणाला. रोशन पत्ता बघ इथं. होय पत्ता बघ, पत्त्यांचा बघ ना, डायरेक्ट बिल्डिंगच लावले पत्त्यांची. हा ना हा ना पत्ता बघ डायरेक्ट बिल्डिंग. चला गाईस या तुम्ही पण जेवायला. तर आम्ही जेवून घेतो. बघ ना उंदरा हरका चालतंय बघ रोशन. पण नाही
तू कोंबडी हरका खा ना. हा बघ ना,
बघ ना काय आहे. असते का एकदाच का का
खा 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 तू बुंदरे मंदाबाई जेव.
मंदाबाई म्हणा बोलते मग ही कोण आहे रोशन? कांताबाई घे.
यो कांताबाई जुगार वाटत जोरान चालतं वाटेल जेडी.
कांताबाई हा.
जुगार जोरान चालतं वाटत.
जेडी काय
रमी काय पत्ता घालता?
कसला जेवतो बरोबर रोशन आहेस. जेवतो जेवताना काय बघतो इकडे पत्ती बघतो भाई वाटत.
तू या साईडला बस ना रोशन, तू इथं बस ना या साईडला.
पाहुण्याला उठवता नाही.
सेटअप लावले भाईनी.
बघ आता
प्रेक्षक बघा किती आहेत गाणी ऐकायला. प्रेक्षक मंडळी.
प्रशांत पाटील कोरस देणार आहे.
तू कोरस कोरस कोण?
प्रशांत कोंबरे गाणी बोलून आणि प्रशांत पाटील कोरस देल.
हा
कोरसला कोण आहे?
दे इकडं कोरसला दे, मी बोलतो ते कोरस
रोशन भाई आहे कोरसला फुल मेहनत.
दे इकडं कोरसला.
मॅक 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 आले भाई आता. हॅलो
ए
मॅक असती तुझ्या आवाजान पाटाचा टेप बीप
पाटलेला पाटलेला आवाज तुझा काढू नको आधीच सांगतो.
साऊंड पाठवलो.
कुठं हात बीत घालतोय रे?
फाटलेली घाटीचा आवाज काढू नको तुझा, लांचीच करतो.
अरे आवाज नाही येते.
कोरसच दे, कोरसच दे.
याला आवाज पण नीट बोल.
मला कंटेंटच पाहिजे रे.
हो रे, ड्रायव्हर उतरले ना आज.
तुम्ही सेटअप तुम्ही केले दिसले सगळ्यांना ब्लॉग मध्ये.
प्रणय बघ कसा बसतोय, हे बघ कसा लोंबतो बघ प्रणय.
बघा काही गाईस, दादाने लय सेटअप केले माईकचा, माईक बीक मस्त अरेंजमेंट केले.
यारा प्रणय डायरेक्ट पोरांच्या वरती बाली.
Hello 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 hello, check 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 check
singer हे बघा प्रेक्षक मंडळी,
Hello hello.
check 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 hello.
Prashant Thombare singer.
यो ढोलकीवाला बघ कसा रोशन. चला आता गाड्या सुटणार आहे बघा.
हा, मॅकची गाडी नाही, गाड्या सुटणार आहेत आणि प्रणयच्या नाड्या सुटणार आहेत.
नाही नाही गाड्या.
हा सुटली ना.
प्रणयच्या नाड्या.
लुंगी.
ए लुंगीला काय नाड्या कुठे असतात रे?
हा ना, हा ना.
आता तुला समजायला पाहिजे लुंगी.
लुंगीला मॅक कुठले कुठल्या नारा
अरे शूजच्या नाड्या.
चला गाणी होऊ द्या, शेवटचं गाणी घेण्यात येणार आहे.
हो.
नाही
पहिला कैसा गुंडा बनेगा भाई,
अरे क्या रे तू
नाही
शेवट लगेच एंड करता.
इधर
बघ कसा आमचा दादा बघ.
बघा भाई कितलं
पण ढोलकी वाजवायच्या आधीच घाम फुटले.
बाप्पा मोरयाच गणरायाच झालंय घरामध्ये आगमन. बाप्पा मोरयाच गणरायाच झालंय घरामध्ये आगमन.
वाजवा ढोलकीला वाजवा.
अरे आपण
टाल वाजवा
वाजव
प्रॉपर करणार ढोलकीवाले.
भाई, बरोबर काय बरोबर टाल ना वाजवा, वाजव <laughs> कान फोडशील.
बजाव रे बाबा.
मी पनवेल वरून घेऊन आलो हार फुले देवाला. जमल्यान सारे भक्तजन गणरायाच्या दर्शनाला.
ए मॅक्स नाच ना.
त्याच्या दर्शनाला
सुगंध सुटला या अगरबत्तीचा छान. जीव माझा बसलाय मखरान आनंदान. बाप्पा मोरयाच गणरायाच झालंय घरामध्ये आगमन. बाप्पा मोरयाच गणरायाच झालंय घरामध्ये आगमन.
कायाच झालं घरामध्ये आगमन.
ताई चल चल गो ताई चल चल गो आपल्या माहेरच्या घराला. ताई चल चल गो ताई, चल चल ग आपल्या माहेरच्या घराला.
ताई हो ताई ताई
गौरी गणपतीच्या सणाला यो बंधू आलाय तुला नेवाला. गौरी गणपतीच्या सणाला र बंधू आलाय तुला नेवाला. बंधवाई तैर तयारी करताय र साडी दिली मी फॉल बिडिंगला. बंधवाई तैर तयारी करताय र साडी दिली मी फॉल बिडिंगला. गौरी गणपतीच्या सणाला र बंधवा येते मी माहेराला. गौरी गणपतीच्या सणाला र बंधवा येते मी माहेराला. अग बाई पुरण पोळ्या तुम्ही बनवल्या काय? अग बाई 21 मोदक लाडू तुम्ही बनवलं काय? सुनबाई माझी आळशी हाय, तिला पोळ्या बनवता येतच नाही. सुनबाई माझी मॉडल हाय, तिला मोदक बनवता येतच नाही. अग बाय माझी बाय तू बिड्डा एकटीच निसतस काय? अग बाय माझी बाय तू बिड्डा एकटीच निसतस काय? सुनबाई माझी आळशी हाय, तिला बिड्डा निसता येतच नाही. सुनबाई माझी मॉडेल हाय, तिला मेकअपला टाइम पुरत नाही. गणपती सणाला आगरी कोली नाचतान हौशेन, यंदा जिकडं
वाट बघताय.
हार्ट अटॅक येईल म्हणा तुझा आवाज ऐकल्यावर.
काय बोलता, एवढा खराब आवाज आहे काय रे?
लय बेकार.
तो स्पीकर खाली ठेव बाबू.
नाद केला पण वाया नाही गेला.
हा ना.
आम्हा बोल गाणी.
साधा कामच ना भाई आपला हाय लेवलचा दर्जा आहे.
अग बाय.
नाही, आवाज या ना करणार. चार्जिंग उतारली त्याची.
एक गाण्यानं चार्जिंग उतारली.
गाठ पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पावलीच
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे.
पंढरपुरात देव माझा विठ्ठल.
सोयरे ते.
साई तू ये बाबा साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू हो लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ.
मंगल मूर्ती, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. झाले पुरे वर्ष होतो ज्ञानी वर्ष, थोडा नाथ होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा मलमंत्र, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आली कशी आज वेळ, कसा खताचा बसावा मेळ, गुण पुत्राने कोकण केलं, साऱ्या प्रसादाची केली बेल, धरू साई लक्षण, पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलं उलक साऱ्या घराचे, तीन येतील कार्य सुखाचे, सेवा गोड वाट, देवा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. या हो गणेश नगरात आणि लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
आणि हा गाणी तर त्यांच्या.
आणि मायकर मेक झाला या ब्रेक, हा बोल परच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
देसाई गावात, पुण्यात नाही ना बाबू. पुण्यात गेला जाऊ आपण इथंच ना.
वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवार. लिहून पत्रिका दिल्या देशो देशावर. टाळ मृदंग कीर्ती, टाळ मृदुंग ही कीर्ती बघा हर्षान वाजती, बघा हर्षान वाजती. आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, लगीन देवाच लागत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या,
नऊ जणी कन्या होत्या, नऊ जणी कन्या.
टाकली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या,
गेली पंढरीच्या वाण्या, गेली पंढरीच्या वाण्या.
पायी सोडविला मोती हो, पायी सोडविला मोती 9 लाख साजत, काय 9 लाख साजत.
पणायला झोपाले, पणायला झोपाले गाईस बघा.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग.
साई बाबाला, साई बाबाला.
यांना झोपायला झोपा झोपा, यांना झोपायला नाही ना, ये यांना पाटाला जाऊन भजन ऐकून ना झोपा येतात.
संकटात जेते मागती निवारा, दुखी माणसाला देऊनी सहारा.
संकटाने मेले
मागती निवारा, दुखी माणसाला देऊनी सहारा. निमित्ताने त्यांच्या कायाकल्प केला, निमित्ताने त्यांच्या कायाकल्प केला, कायाकल्प केला. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला.
से आई है लब पे बन के सवाली, शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारी.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारी.
यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
12 16.
त्या नटून चालल्या. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. गिरिकार पाहिला हरी, ओ गिरिकार पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
आरती घेऊया चला.
मामा एक माईक घेऊ का मी आरतीला?
चला सुख करता.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा,
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बसला गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. घंटानाया, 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 यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गडगडणाऱ्या नभा, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सुलतानीला जबाब देती.
आता आरती चालू होईल थोड्या वेळात. बघा गँग बसले सगळी. रोशन भाई आपला थोड्या वेळात म्हणजे आताच चालू होईल भाई, लगेच चालू होईल.
थोड्या वेळा लगेच चालू होईल बोल ना.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंची कंठी झलके माळ मुक्ता फळाची.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चित्परा गौरी कुमरा, चंदनाची मुठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुंतुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना.
झालं काय झाले.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना. जय देव जय देव लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माला, विषय कंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, नेतुया जल निर्मल वाहे झुरझुरा.
मणिमाला कंटकार त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी वाला.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओम आरती वालू भारती वालू कर्पूर गौरा.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भारती
जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नेमी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, कीर्तीचे उदरान नीलकंठ नीला, ऐसा शंकर शोभे. विठ्ठल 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 विठ्ठल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सदा सर्वदा
मोरया मोरया. ता रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ.
मोरया मोरया.
मी बालकाचे तुझीच सेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया मोरया. जय जय जय.
काय काढ अरे.
काय आला वरण बघ ना भाई, साधा काम नाही.
अरे रे बाबा, काही
टी शर्ट पण
टी शर्ट
पाव भाजी वर जोर घेतले
पावभाजी
डाग पडली
आई.
जोर गेलोय.
तरी टेन्शन नाही, टी शर्ट सेम आहे माझा, काही टेन्शन नाही मला.
टी शर्ट बघून वरण आणला.
मला आणि डायलॉग ठेवला हे जे तुम्हाला.
हा ना गाईस. हा
एक खाना तुझी तू पश्या.
कमेंट मध्ये सांगा, पिवले कलरला अजून आगरी भाषेत काय बोलतात?
हा ना, खाता ना,
खाना
हलदुला.
काय हलदुला?
घेतली बघ ना तुम्ही काय गाव.
हलदुला, हलदुला,
हा
पिवल्या कलरला काय बोलतात आगरी भाषेत?
हलदुला, हलदुला.
हलदुला.
आगरी कोळी भाषेमध्ये हलदुला कलर बोलतात आमच्या पट्ट्या इकडं.
मी तर पहिल्यांदा ऐकलं, याने पहिल्यांदा ऐकलं हलदुला.
हा ना, हलद्या.
हलदुला, हलदुला कलर माहिती? पिवला, पिवला कलर काय बोलतो बाबा, माहिती तुम्हाला?
चला,
भाई ही बॉटल नवरा पाहिजे, विराट कोहली पिते ना तो पाणी आहे, विराट कोहली पिते तो.
पाणी पाणी भेटल्या. हा ना.
पहिल्या सुद्धा का त्याला हलदुला कलर म्हणायचे, हलदुला.
आणि तुम्ही आता हत्तीचा बॉस
ए ऐक, हलदुला कलर म्हणायचे पहिला, पहिला
असं.
चला येतो बेटा,
हलदुला,
हलदुला बोलायचे.
पनवेलला भेटू उद्या.
पहिला.
का रे बाबा जोर घे.
अरे किधर जा रहे हो भैया?
ए ब्लॉग वाले मंडळी, यो पाणी आहे ना, यो विराट कोहली पिते तो पाणी आहे.
हा हा ना,
विराट कोहली पिते तो पाणी, फक्त बॉटल तुम्ही.
चालला के मॅच खेळायला चालला के तू? कुठे भेट? हा ना, चला काय या तुम्ही येऊन पावभाजी खायला, आम्ही खातो आता. रोशन भाई बघा खातो म्हणा काहीच ना.
हे नवरीचे
मांडवा नवरा आयलाय लग्नाला, बानू लग्नाला.
अरे आपल्याला सायकल चालवत आहे, स्कूटी चालवून थोडे आले.
कुठे कुठे चालून चालले तू? बंद कर, चल चल भाई भेटू.
ए चल नवरा उतार
नवरा उतार वाटक्यान, चल छत्रींची
आता जेवण.
लावा. चला होय घे कर स्टार्ट.
काय घरी
किडनीवाला कुठे? किडनीवाला.
होय जेडी भाई, चलो मिलते हैं कल सुबह.
नवरा आला, नवरा आला आपला. ए यो छाता निघला नवऱ्याचा.
उद्या येतो विसर्जनला.
हा नक्की आहे.
हा ना, रोशन सोबत येतो.
ए उद्या येशील का?
चला.
उद्या येशील का? नक्की नक्की सांगा नक्की.
हा येऊ ना, येऊ काय याच्या सोबत. चलो मिलते.
हा यो बा यो.
चला बाय बाय.
अरे तो मरो.
छत्री जाऊ दे.